B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. विमला गोयंका इंग्लिश मिडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजनं 12वीच्या विद्यार्थ्यांचे परीक्षा अर्ज भरताना घोळ केला. विज्ञान शाखेच्या एकूण 149 विद्यार्थ्यांपैकी 70 विद्यार्थ्यांचे परीक्षा अर्ज ऑनलाईन पद्धतीनं संस्थेनं भरले नाहीत. त्याचवेळी अनेक विद्यार्थ्यांना आयत्यावेळी दुसऱ्या विषयांचे पेपर देण्यास सांगण्यात आलं. त्यामुळे शनिवारी विद्यार्थी आणि पालकांनी तीव्र संताप व्यक्त केला. या पार्श्वभूमीवर शालांत परीक्षा मंडळाच्या वतीनं या संपूर्ण प्रकाराची चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसंच कोणत्याही विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होणार नाही असं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय. Kolhapur आतील the new education शिक्षण संस्थेच्या वतीनं विमला गोयंका इंग्लिश मिडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज चालवलं जातं. या संस्थेच्या हलगर्जीपणामुळं 12वीच्या विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीट आणि विषयांच्या बाबतीत प्रचंड घोळ झाला. त्यामुळं शनिवारी संतप्त विद्यार्थी आणि पालकांनी संस्थाचालकांना जाब विचारला. या संपूर्ण प्रकाराची दखल पालकमंत्री प्रकाश आबिटकर, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह अन्य लोकप्रतिनिधी आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी घेतली. पालकमंत्र्यांनी शालांत परीक्षा मंडळाशी संपर्क साधून संबंधित विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी अशी सूचना केली. त्यानुसार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी परीक्षा मंडळाशी संपर्क करून पाठपुरावा केला. अखेर संबंधित विद्यार्थ्यांचं दंडात्मक परीक्षा शुल्क घ्यावं, सर्व विद्यार्थ्यांना ज्यांच्या त्यांच्या विषयाच्या परीक्षेला बसण्याची परवानगी द्यावी असे आदेश वरिष्ठ स्तरावरून देण्यात आले. त्यानुसार आज दिवसभर परीक्षा मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या सर्व गोष्टींची पूर्तता करण्याला प्रारंभ केला. विमला गोयंका इंग्लिश मिडियम स्कूल प्रशासनानं 12वी विज्ञान शाखेच्या एकूण 149 विद्यार्थ्यांपैकी 70 विद्यार्थ्यांचे परीक्षा फॉर्मच ऑनलाईन भरलेले नाहीत, तर फॉर्म भरलेल्यांपैकी 79 विद्यार्थ्यांपैकी 26 विद्यार्थ्यांनी विषयात दुरुस्ती मागितली आहे, कारण शाळेनं विद्यार्थ्यांच्या नावावर चुकीचे विषय लिहिल्याचं दिसून आलंय. तसंच 20 जानेवारीपासून सुधारित ऑनलाईन हॉल तिकीट देणं गरजेचं होतं, पण त्याकडेही दुर्लक्ष करण्यात आलंय. परिणामी विद्यार्थ्यांची किंवा शिक्षण मंडळाची कोणतीही चूक नाही, तर महाविद्यालयाकडून योग्य ती कार्यवाही झाली नाही हे स्पष्ट झालंय. आता विद्यार्थ्यांचं 12वी परीक्षेचं शैक्षणिक शुल्क भरण्याची तयारी संस्थेनं दाखवली असून सुमारे 9 लाख रुपये संस्थेला भरावे लागणार आहेत. पण सुरुवातीपासून या संस्थेनं 12वी परीक्षेसाठी हलगर्जीपणा केला, त्याची चौकशी केली जाईल असा निर्णय Kolhapur शालांत परीक्षा मंडळानं घेतलाय. या चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतरच संस्थेवर कारवाई केली जाईल अशी माहिती मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे.